जय शिवराय मित्रांनो, कोकणात गणपतीचा उत्साह शिगेला पोचलेला आहे. घराघरात अतिशय सुंदर देखावे असे आपल्याला पाहायला मिळतील. तर आमच्या कापरे गावातसुद्धा आमची शीतपवाडी मागे नाही आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपला तेजूने, तेजस गोडे याने सुंदर असा देखावा तयार केलेला आहे. चला पाहूया काय देखावा त्याने साकारला आहे आपल्या गणपती बाप्पाच्या समोर. मित्रांनो, आता आपण आलो आहोत तुकाराम गोडे यांच्या घरी. आमच्या शीतपवाडीमधले सदस्य आहेत. त्यांच्या घरी गणपती बाप्पासमोर त्यांचा मुलगा तेजस गोडे यांनी सुंदर असे मुंबईतल्या जुन्या चाळीचा देखावा साकारलेला आहे. पाहताय तुम्ही, मुंबईतली जुनी हरवलेली चाळ, ह्या चाळी मुंबईत क्वचितच अशा पाहायला मिळतात. त्याचा सुंदर असा देखावा या गोडे कुटुंबियांनी येथे सादर केलेला आहे. दरवर्षी काही ना काही वेगळ्या देखावे सादर करतच असतात. गेल्या वर्षी शेषनागाचा होता. आज यंदा त्यांनी मुंबईतल्या जुन्या चाळी जशा BDD चाळ आहेत तशा साकारलेल्या आहे. पाहताय तुम्ही काय सुंदर देखावा हा गणपती रायासमोर सादर केलेला आहे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे. माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव, जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओंडे कुमकुम केशरा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाचे, सर्वांगी सुंदर उदके शेंदुराचे, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. हो. मित्रांनो, आता आपण आलो आहोत आमच्या शेजारी जे उदेग राहतात त्यांच्याकडे. त्यांच्याकडेही एक सुंदर असा देखावा साकारलेला आहे. चला तर पाहूया.
आजा, चल आजा, इधर आजा.
हिमालयातील ध्यानस्थ असलेले शंकर भगवान यांची सुंदर अशी देखावा इथे साकारण्यात आलेला आहे.
ते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा, त्रिनेत्रे ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तुनिया जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थी ओवाळू, तुझ कर्पूर. सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाचे, सर्वांगे सुंदर शेंदुराचे, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रथ चाले, धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धड धड रथ चाले. रायाचा, गजर हरिनामाचा, धड धड रथ चाले, धड धड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा, धड धड रथ चाले. कुमकेशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सर.
शोभे उमारे वळा, जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळो भावारती ओवाळो तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव जय संकटे पावावे निर्वाळे रक्षा सुरवर वंदना, जय देव जय देव मंगलमूर्ते ओ श्री मंगलमूर्ते दर्शन.
नको नको आता. अरे आरती वाला कोण आहेत बरं?
आहेत आहेत.
काय?
पडलं काय?
बस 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 बस, मला माझ्या परत.
असं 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 पडू दे.
अंगण वंदेन चार डोळ्यान पाहिन रूपा तुझे, गमे अलिंगण आनंद पोज भावे वाळेन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधो सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर् बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. काश्यं केशव राम नारायण कृष्ण मौर्यं वासुदेव हरे श्रीधरं.
मित्रांनो, आज गौरी गणपतीचा विसर्जनाचा दिवस आहे. गौरी गणपतीच्या बाप्पाला आज निरोप देण्याचा दिवस आहे. कोकणातले आपले सर्व बांधव आज गणपतीला निरोप देतील. तर चला आजचा हा गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा सोहळा आपल्या कट्ट्यावर अनुभवूया.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया, जय. गौरी गणपतीच्या बाप्पासाठी विसर्जनाची तयारी आमच्या तरुण मंडळाने केलेली आहे. फुलांची aaras गणपती बाप्पासाठी. इथे काही क्षणासाठी गणपती बाप्पा एकत्र घेऊन वाडीतले सर्व गणपती विसर्जनासाठी जातात. सुंदर असं aaras गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी वाडीतल्या तरुण मुलांनी तयार केलेला आहे. आता वाजत गाजत गणपती बाप्पा बाहेर पडतील आणि कोकणातले गौरी गणपतींना आज visarjan निरोप देण्याची वेळ आलेली आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.
मोरया, लवकर या.